शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या वाहनाला मध्यरात्री वाशीजवळ अपघात. मद्यधुंद ट्रक चालकाकडून जबर धडक. सुदैवाने तुपकरांसहित सर्वजण सुखरूप. लातूरवरून जालन्याकडे निघाले होते तुपकर. अपघात की घातपाताचा प्रयत्न, पोलिसांकडून दोन्ही बाजूने तपास सुरू. सध्या कर्जमुक्तीच्या मागणीवर राज्यभरात आक्रमक आंदोलन सुरू केलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या वाहनाला रविवार दिनांक 18 मेच्या रात्री 12:30 ते 1 वाजताच्या दरम्यान वाशी तालुक्यातील पारगाव टोलनाक्यावर अपघात झाला. मद्यधुंद अवस्थेतील ट्रक ड्रायव्हरने भरधाव ट्रकची इनोव्हाला मागून जबर धडक दिली. सुदैवाने यात कुणाला जीवितहानी झाली नाही आणि गंभीर दुखापत झाली नाही. गाडीतील दोघांना किरकोळ मार लागला आहे. या अपघातामुळे संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये राज्यभर मोठी खळबळ उडाली होती. मात्र तुपकर हे पूर्णतः सुरक्षित असल्याचे समजतात सर्व कार्यकर्त्यांनी सुटकेचा निश्वास घेतला. या अपघाताचे गांभीर्य लक्षात घेता संबंधित यंत्रणांकडून सखोल आणि सर्व बाजूनी चौकशी व्हावी अशी मागणी क्रांतिकारी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. ट्रक चालक संभाजी डोंगरे, राहणार पंढरपूर, याच्यावर वाशी पोलीस स्टेशनला कलम 281, कलम 185 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. ही कायदेशीर प्रक्रिया सकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होती.